पेण पोलीस ठाण्याच्या वतीने जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त जनजागृती रॅली. विद्यार्थी, शिक्षक व पोलिसांचा सहभाग. पेण शहरात जनजागृतीचा निर्धार. जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्ताने पेण पोलीस ठाण्याच्या वतीने गुरुवारी सकाळी जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. सकाळी अकरा वाजता पेण पोलीस ठाण्यात पोलीस अधिकारी, कर्मचारी व उपस्थित विद्यार्थी यांनी शपथ घेत अंमली पदार्थ विरोधी लढ्यासाठी कटिबद्धता व्यक्त केली. यानंतर काढलेल्या रॅलीला पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवात झाली. रॅलीने पेण पोलीस ठाणे, भगवानदास मार्ग, कौंडाळ तळे, पांका पाटील चौक, राजू पोटे मार्ग, पेण नगर परिषद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक असा मार्गक्रमण करत पुन्हा पोलीस ठाण्यावर रॅलीने समारोप केला. या रॅलीत पेणमधील सार्वजनिक महाविद्यालय, प्रायव्हेट हायस्कूल, कन्या शाळा आणि भाऊसाहेब नेने विद्यालयातील एकूण एकशे तीन विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप बागुल, सह पोलीस निरीक्षक निलेश राजपूत, पोलीस विक्रम नवरखेडे, संतोष चव्हाण, महिला पोलीस शिल्पा वेंगुर्लेकर यांच्यासह पाच अधिकारी व पंधरा पोलीस अंमलदार उपस्थित होते. शिक्षक, पत्रकार व शांतता कमिटी सदस्यांच्या उपस्थितीत ही रॅली अनुशासित आणि प्रभावीपणे पार पडली. शहरात जनजागृतीचा संदेश देत अंमली पदार्थांपासून दूर राहण्याचा निर्धार सर्वांनी व्यक्त केला.
अ, अंमली पदार्थाच्या विरोधी विरोधीसाठी जमलेलो आहोत आणि आम्ही अ, इथे पाच शाळांमधून आलेली मुलं अ, अंमली पदार्थाच्या आंदोलनासाठी आम्ही गेलो होतो. पेण अ, पेण सिटीमध्ये मिरवणूक काढली. अ, माझं एवढंच मत आहे की कोणीही त्या व्यसनाच्या अधीन जाऊ नका आणि आपलं शरीर सुदृढ ठेवा.
येणारी ही जी पिढी दिसते विद्यार्थी, हेच भारताचं भविष्य आहे. हे भविष्य सुदृढ राहण्यासाठी, बलवान राहण्यासाठी आणि पोलिसांमार्फत एक जागृती करण्यासाठी ही आजची रॅली काढलेली आहे. सर्वांना हेच आव्हान आहे की प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या भावाला आणि बहिणीला सांगायचं आहे की दादा, व्यसन करू नको, तू सुदृढ तर आपलं कुटुंब सुदृढ, आपलं देश सुदृढ. आणि म्हणून आज पेण पोलीस स्टेशन मार्फत सर्व अधिकारी वर्गांमार्फत एक आवाहन केलेले विद्यार्थ्यांना की व्यसनापासून दूर राहा आणि आपलं कुटुंब आणि आपलं देश एक सुदृढ, निरोगी आणि एक बलवान महाराष्ट्र घडवा, असं आवाहन करण्यात आलेलं आहे.
व्यसन हे शरीरासाठी घातक असून यामुळे आयुष्य व करिअर उद्ध्वस्त होते. प्रत्येक नागरिकाने व्यसनापासून दूर राहावे असा कळकळीचा संदेश पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी दिला.
आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन. आज आपण पूर्ण जगात, भारतात, महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा करत आहोत. ही संकल्पना आज रोजी माननीय आदरणीय S P madam Achal Dalal madam यांच्या संकल्पातून संकल्पनेतून साजरी करण्यात येत आहे. आज आम्ही रायगड police, mostly Pen police station मार्फतीने जनजागृती रॅली करायचं ठरवलं होतं माननीय आदरणीय एस पी मॅडम यांच्या संकल्पनेतून. त्या दृष्टीने आम्ही आज सकाळी जवळपास पोली पेण शहरातील पाच विद्यालय पाच विद्यालयातील जवळजवळ शंभर ते दीडशे विद्यार्थी तसेच शांतता कमिटी सदस्य तसेच पत्रकार संघ यांच्या माध्यमातून आम्ही ही आजची रॅलीचं आयोजन केलं होतं. आजच्या रॅलीचं आयोजन करण्यामागचा हेतू असा होता की आज जो युथ वर्ग आहे, जो मोस्टली मॅक्झिमम अंमली पदार्थाच्या विळख्याखाली जात आहेत, त्यांच्यामध्ये प्रबल प्रलोभन व्हावं, प्रबोधन व्हावं आणि त्यांना व्यसनापासून दूर कसं करता येईल ह्या त्यामागचा उद्देश होता. या रॅली मार्फतीने पेण शहरामध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये, नागरिकांमध्ये हा मेसेज गेला पाहिजे की व्यसन हे शरीरास हानिकारक आहे, त्याचे दुष्परिणाम परिणाम घातक असतात आणि आपला युथ आपल्या जीवनापासून, आपल्या करिअरपासून दूर होतो. तरी माझं सर्व नागरिकांना, पेण शहरातील नागरिकांना रायगड पोलिसांमार्फतीने तसं या विद्यार्थ्यांच्या मार्फतीने आव्हान राहील की व्यसनापासून दूर राहा. व्यसन हे आपला जीवन संपुष्टात आणतं. व्यसनामुळे आपले जीवन उद्ध्वस्त झालेले आहे. हा संदेश मी सर्वांपर्यंत घरोघरी पोहोचवण्याचं काम करेल. या विद्यार्थ्यांमार्फतनी हा कळकीचा संदेश तुम्हाला तुमच्यापर्यंत मी पोहोचवतात. धन्यवाद.